जय गणेश मित्रांनो, मी ओमकार, MioVerse TV या चॅनलमध्ये सगळ्यांचं मी स्वागत करतो. तर Food Bhatkanti या सीझन 1 मध्ये आपण फूडचे जे हिडन जेम आहे पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये, आपण ते एक्सप्लोर करणार आहोत. तर आज आपण जाणार आहे एक विदर्भ स्पेशल, जे अमरावती आपले पोट्टी पोट्टे येतात आपल्या इथं शिकायला, जॉब करायला, तर त्यांच्या साईडला जे अमरावती साईडला स्पेशल जे पदार्थ भेटतात, तर तसे पदार्थ आपल्याला ट्राय करायचे. आणि मी आज आहे पिंपरी चिंचवड कसपटे वस्तीमध्ये. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला कळूनच जाईल मी कुठे आहे, कोणत्या शॉपमध्ये, कोणत्या कोणत्या लोकेशन मध्ये आहे. तर कुठेही पण जाऊ नका आणि आपला व्हिडिओ नक्की पहा, शेवटी लास्ट पर्यंत पहा. Thank you.
Audio Jungle.
तर मित्रांनो, आम्ही फायनली आलो आहे या हॉटेलला, विदर्भ स्पेशल. तर लोकेशन मी तुम्हाला लास्टला सांगेलच कोणतं आहे. तर मित्रांनो, लगेचच आतमध्ये जाऊन आम्ही त्यांच्या मेनूमधून सकाळचे विदर्भ स्पेशल डिशेस मागवले, कारण की यांचे सकाळचे आणि संध्याकाळचे मेनू वेगळे आहेत. तर फायनली आपण मागवला आहे आलू बोंडा रस्सा, समोसा रस्सा आणि मुंगवडा रस्सा. तर मित्रांनो, हे 3 प्लेट आहे. तर फर्स्ट प्लेट आपण त्यांचा समोसा रस्सा, त्यांच्या विदर्भ साईडला जास्त खातात, तर बघू आपण त्याची टेस्ट कशी आहे. तो समोसा त्यांनी उसळ सारखा रस्सा असतो, त्या रस्स्यामध्ये ते करून देतात. आणि याच्या बरं आहे आपलं बटर मिल्क, थंडव्यासाठी मठ्ठा थोडक्यात. आणि हा दुसरा आहे आलू बोंडा, जो मी तुम्हाला म्हणलं होतं की मोस्टली आपला वडापावचा वडा असतो, त्याच्यात बटाटा आपण जे खातो तेच. स्पेशली मला हा जास्त आवडला, कारण की मोस्टली आपण समोसाचा चाट वगैरे खाल्लाय, पण समोसा रस्सा वडा रस्सा खायचा ती मजाच वेगळी असते. आणि हा त्यांचा एक युनिक मूंग वडा, जे चपटे वडे असतात मूंग डाळपासून बनवले, तो मूग वडा रस्सा ट्राय करा. मूंग वडा काहीतरी युनिक आहे, टेस्टला खूप छान आहे, तो एकदम क्रिस्पी असे त्याचा टेक्स्चर आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आपण पुन्हा एकदा आलो आहे 8 तासांनी, कारण की त्यांचं एक सकाळी ब्रेकफास्टला वेगळे पदार्थ असतात आणि इव्हिनिंगला ते वेगळे करतात. तो 6 ते 10 त्यांचे वेगळे पदार्थ असतो. तर आपण विदर्भ स्पेशल म्हणजे जसं पाहिलं, आपण पहिला खस्ता खाल्ला आणि त्याच्यानंतर त्यांनी आलू पोंगा बनवलाय. तर आलू पोंगा काय नाही, बटाट्याची भाजी आहे आपली आणि ते कुसकुरीत आपले बॉबी वगैरे असतात. तर आपण ते ट्राय करणार आहोत, जे आता खस्ता आणि आलू पोंगा. तर बघूया कसं टेस्ट लागते. Let's go. तर मित्रांनो, आता आपल्याकडे दोन आपले प्लेट आले आहे. ते हे आहे एक खस्ता, थोडक्यात पापडी चाटच आहे खस्तामध्ये, आणि हे आहे आलू पोंगा. तर बघूया हे दोघांची टेस्ट कशी आहे आणि आपण चालू करूया, बघूया. सो बेसिकली हा पापडी चाट आपण आपल्या पाणीपुरीच्या गाडीवर वगैरे खात असतो, सेम तसंच आहे. खूप छान दही वगैरे, त्याचा मसाला वगैरे आणि शेव, त्यामुळे क्रिस्पी असं त्याचं व्हर्जन येत आहे. आणि हा आलू पोंगा म्हणजे हे आपल्या बॉबे लहानपणी आपण खाल्लेल्या आणि इथं घे जवळ तर ही बटाट्याची भाजी आहे. तो आता मला माहित नाही ऍक्च्युअली कसं खायचं, पहिले बॉबी खायचं बटाटा, पण बघू आपण.
तर आपण असं म्हणू शकतो की एक फिलर आहे साईड डिश म्हणून एखाद्या मेन कोर्स बरोबर. तर काय नाही, बटाटा आपला उकडलेला बटाटा त्याला मसाल्यामध्ये लाल केलेला आहे आणि तो ते खाऊन आपली बॉबी खायची. तो हे साईड डिश म्हणून आहे. तर अशा ह्या प्रकारे दोन डिश आहे. तर आपण अजून एक डिश मागवली आहे, तर बघू ती नंतर याच्यात. आता आपण हे खाण्याचे आस्वाद घेऊया. तर आपल्याला आता झालाय खस्ता खाऊन आणि खस्ता खूप छान होता, चटपटा होता. तर आता आपली नेक्स्ट डिश आली ही सांबारवडी. तर लई जणांचं कन्फ्युजन होऊ शकतं की इथं तर सांबार दिसत नाही, पण ते आपण खातो मेंदू वडा बरं, ते सांबार असतं आणि हे सांबार वडी आहे. तर हे आपलं मैद्याची स्टफिंग आहे क्रिस्पी. तर त्या क्रिस्पी स्टफिंग मध्ये हे सांबारवडी बनवली जाते. तर आपण बघूया कसं लागतं Vidarbha Special सांबारवडी. आपल्या लाल चिंचाची चटणी आणि हिरवी चटणी बरं दिलं जातं. तर स्टफिंग मध्ये मोस्टली आपली शेंगदाणे जे कूट आहे मला तरी वाटतं. तर आपण चटणी बरी बघू कशी लागते. ते एकदम अतिशय एकदम क्रिस्पी लागते आणि चांगलं लागते. तर मला असं वाटतं एक साईड डिश म्हणून आपण या सांबारवडीला बघू शकतो, एक फिलर म्हणून. एकदम मेन कोर्स किंवा आपण तरी पोहे खातो वगैरे, तर त्याच्यावर एक फिलर म्हणून ही डिश चांगली आहे. आणि मगाशी आपण आलू पोंगल पाहिलं होतं बॉबी सोबत, तर ती पण एक फिलर म्हणून आहे. तर कशी वाटली आज आपण आज सगळ्या डिश याच्या खाल्लेल्या आहेत. सकाळी आपण आलतो, सकाळी आपण त्याचे 3 डिश ट्राय केल्या. त्याच्या व्यतिरिक्त पण त्यांच्याकडे तर्री पोहे स्पेशल विदर्भाचे ते पण भेटतात, पण मी ते शूट नाही केलं कारण की आपण पोहे खातच असतो. ते त्यांच्या 3 वेगवेगळ्या डिशेस आहेत. तर आपण त्याच्यानंतर मालकाशी बोलू की काय खासियत आणि कसं काय त्यांनी सुचवलं की पिंपरी चिंचवडमध्ये आपले विदर्भ स्टाईल डिशेस आले पाहिजे. कारण की मोस्टली आपण सगळीकडे फिरतो तर ब्रेकफास्ट मध्ये आपल्याला मेंदूवडा, डोसा याच्याशिवाय दुसरं आपल्याला सापडत नाही. पण काहीतरी झणझणीत खायचं असेल तर नक्कीच आपण विदर्भ स्पेशल येऊ शकतो. धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण शॉपला आलतो विदर्भ स्पेशल. आता तुम्ही विचार करत असाल सकाळी शूट केलं तर आता रात्र झाली, परंतु त्यांच्या शॉपचे आपल्याला सर्व पदार्थ आपल्याला ट्राय करायचे होते. तर काही पदार्थ त्यांचे सकाळी भेटतात आणि काही पदार्थ इव्हिनिंग स्पेशल असतात. तर खास आपण इथं विदर्भ स्पेशल स्नॅक्स खायला आलतो. तर आपण आपल्यासोबत शॉपचे मालक आहोत, त्यांनाच विचारू की त्यांची खासियत काय आहे व त्यांचं कुठं शाखा वगैरे आहे, तर आपण त्यांनाच विचारू. तर सर, आपलं नाव काय?
कपिल काळे.
तर आपली शाखा कुठे आहे आणि काय स्पेशालिटी?
आपली शाखा पिंपरी चिंचवड इथे आहे, वाकड पहिली शाखा आहे आपली. एक वाकड पिंपरी चिंचवड मध्ये पहिली शाखा आहे. दुसरी शाखा वगैरे कुठं नाही आहे आपली अजून.
आपली स्पेशालिटी काय आहे?
आपल्याकडं स्पेशल मध्ये आपल्याकडं आलू बोंडा, मोगवडा, शेगाव कचोरी, समोसा, विदर्भातला समोसा जो वेगळा असतो तो आहे. परत चिवडा आहे, सांबारवडी आहे, परत आलू बोंडा आपलं हे आहे, तरी पोहा येतो, खस्ता चाट आहे आणि पोंगा आहे.
ओके, तर अशा प्रकारे यांच्याकडे विविध असे आपल्याला प्रकार भेटतील. आणि एक मेन मुद्दा तुम्हाला सांगायचं म्हणजे झालं तर विद्यार्थी असतील, जॉब करणारे असतील, कोणी पण इथं नाश्त्याला येऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की तुम्ही याचा मेनू बघू शकता. एक पण मेनू तुम्हाला 50 रुपयाच्या वर भेटणार नाही. सगळं अफोर्डेबल आहे, आपल्या खिशाला परवडणार आहे आणि मोस्टली एकदम झणझणीत आणि टेस्टी आपल्याला भेटणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा Vidarbha Special. तर लोकेशन मी तुम्हाला म्हणलं होतं, लोकेशन मी तुम्हाला लास्टला सांगेन. लोकेशन आहे कस्पटे वस्तीजवळ. आपण जर काळेवाडी फाट्यावरून आलो तर छत्रपती चौकाच्या इथून राईटला वळायचं आणि जर आपण वाकडला आलो तर ग्लोबल पंजाबच्या पुढे सरळ यायचं आहे आणि तिथं तुम्हाला हे नक्की शॉप आवडेल आणि मला खात्री आहे तुम्ही नक्की इथं सगळे येऊन या खाण्याचा आस्वाद घ्याल. धन्यवाद, धन्यवाद सर.